आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की मोनाने मनीच्या लाडवात चांगलं पोट बिघडण्याचं औषध मिक्स केलेलं असतं. तिला सगळेजण शॉपिंगला जा म्हणतात पण ती जात नाही. तेव्हा मनीच्या पोटात गुडगुड व्हायला लागतं म्हणून ती पोट धरून बसते. तेव्हा अर्जुन विचारतो की काय फुयाजी, काय झालं, का पोट धरून बसलाय, का चेहऱ्यावर तुमच्या 12 वाजलेत? मनी म्हणते की काही नाही, जरा पोट बिघडल्यासारखं वाटतंय म्हणून ती आतमध्ये बाथरूममध्ये निघून जाते. मनीला खूप त्रास व्हायला लागतं, तिला अजिबातसुद्धा चैन पडत नाही म्हणून मोना परत आतमध्ये जाते. तेव्हा ती बघते तर चांगलीच मनी बाथरूममध्येच बसलेली असते. आप्पी मागे मागे जाते आणि मोनाला विचारते, काय मोना, हे सगळं तू केलंयस का? तेव्हा मोना म्हणते की हो, वन्स ती आपल्या घरात फूट पाडण्याचा प्रयत्न करत होते आणि मी पण किती वेडी आहे बघा ना, तिच्या नादाला लागून तुमच्यासोबत भांडण्यासाठी आले, यांना कळलं ना तर हे मला सोडणार नाहीत. हे ऐकून आप्पी म्हणते की मोना चांगलंच केलंस, या बाईलासुद्धा असंच पाहिजे, तिची चांगली जिरव असं म्हणून तिला चांगलीच ते दोघीजणी हसतात. तेव्हा मोना म्हणते की आज ही बाई सारखीच बाथरूममध्ये बसेल, तिलासुद्धा कळू द्या कसं दुसऱ्याच्या पोटात गोळा आणून स्वतः खूप खुश होत होती ना, लय हसत होती ती, आता तिलासुद्धा कळून चुकेल असं म्हणून आप्पी अर्जुन कामाला जातात. इकडे मोना मनीवर सगळं लक्ष ठेवत असतं. आप्पीने सांगितलेलं असतं की त्या बाईवर बारीक लक्ष ठेव, या बाईपासून आपल्याला धोका आहे. जेव्हापासून मोनाला कळालेलं असतं तेव्हा ती मनीवर बारकाईने लक्ष ठेवत असते. मनीला कळतं की हे सगळं ह्या लाडू खाल्ल्यामुळे झालं आहे. तेव्हा ती मोनाजवळ येते आणि म्हणते की मोनाबाई, तू कसला लाडू आणलेला, तो खाल्ला की माझ्या पोटात गुडगुड व्हायला लागलं. मोना म्हणते की का फुयाजी, काय झालं? तेव्हा ती म्हणते की अगं मोना, मी तुझं एवढं चांगलं केलं, आईप्रमाणे मी तुला सगळं सांगितलं आणि तू असं केलंस का माझ्यासोबत? तेव्हा मोना म्हणते की काय फुयाजी, तुम्ही आईसारखं करताय, भांडणं लावण्याचा प्रयत्न करताय आमच्या घरात. ते ऐकून मनी म्हणते की काय मोनाबाई, मी असं कधीसुद्धा नाही केलं. हां, मोना म्हणते की ते चांगलंच दिसतंय मला, तुम्ही कधी केलं आणि कधी नाही केलं, तुम्हाला काय गरज आहे हो आमच्या घरात बोलण्याची, इथून पुढं आमच्या घरात लक्ष द्यायचं नाही. मनी म्हणते की ही पण चांगलीच चालू निघाली की आप्पीनं पण चांगलंच गुंडाळलं वाटतं हिला. हे ऐकून मनी म्हणते की बरं ठीक आहे बाई, तुला नाही आवडत तर नाही आवडत असं म्हणून मोना म्हणते की चला लवकर कामाला लागा, सगळी कामं झाली पाहिजेत म्हणून ती तिथून निघून जाते आणि डोकून बघत असते. तेव्हा मनी म्हणते की ही ले बाराची निघाली, ही मला कामाला लावणार, थांब थोडे दिवस, एकदा जमीन माझ्या नावावर होऊ दे, मग कशी तुमच्या सगळ्यांना कामाला लावते ते बघा. नावाची हाय मनी, दिसते अडाणी पण भल्या भल्यांना पाजीन पाणी असं म्हणून ती आपलं पोट धरून बसलेली असते. मोना तिला बघून हसते आणि निघून जाते. तेव्हा दिप्या म्हणतो की का गं, काय झालं मोना, आज लय खुशीत दिसते. हे बघून मोना म्हणते की काय नाही हो, त्या फुयाजी त्यांचं पोट बिघडलं आहे ना म्हणून त्यांच्याकडे बघत होते. दिप्या म्हणतो की ही बाई कधी कधी वेगळीच वागते, मला ना तिच्यावर कधी कधी शंकाच येते. हे ऐकून मोना म्हणते की हो ना, बघा ना त्या काय वेगळ्याच आहेत. दिप्या म्हणतो की या बाईवर ना लक्ष ठेवलं पाहिजे, म्हातारे आहेत म्हातारे म्हणून आपण सगळं सोडून देतो, पण यांचे दिवसेंदिवस वेगळेच प्रताप बाहेर यायला लागले. तेव्हा मोना म्हणते की हो, तुम्हाला एक सांगायचं होतं. दिप्या म्हणतो बोल ना.
मोना म्हणते की अहो मला माफ करा, मी तुम्हाला वंसांसोबत बोलायला लावलं. दिप्या म्हणतो काय गं मोना, असं का बोलतेस अचानक? तेव्हा मोना म्हणते की अहो जमिनीबद्दल तुम्ही वंसांशी बोलू नका, काल मी बोलायला गेले होते. तेव्हा दिप्या म्हणतो अगं मोना तुला काय गरज होती बोलायची? तेव्हा मोना म्हणते की अहो मला माफ करा, मी खरंच खूप मोठी चूक केली की ती जमीन तुमच्या नावावर करा अशी म्हणून. दिप्या म्हणतो की जाऊ दे, तुला कळालं ना? मोना म्हणते की अहो वंश किती चांगले आहेत, आपल्या चांगल्याचाच विचार करतात, पण मी ना त्या फुयाजीच्या बोलण्यात अडकले आणि म्हणून मी हे सगळं केलं. दिप्या म्हणतो काय, त्या फुयाजीने तुला हे सगळं करायला सांगितलं? मोना म्हणते की हो, ती मला म्हणते की सारखी ही जमीन तुला नाही भेटली ना तर तुझं हाल माझ्यासारखं होतील असं म्हणून मला भीती वाटली हो आपल्या भविष्याची, म्हणून मी तुम्हाला सांगितलं, नाही तर आजपर्यंत मी कधी जमिनीचा विषय काढला होता का? तेव्हा दिप्या म्हणतो की या बाईची एवढी हिंमत झाली मोना, मी तुला आधीच सांगतो त्या रुपालीताईंचं सावट आपल्या घरापासून गेलं आहे, आता दिदीदाजी पण चांगले आहेत, आता आपल्याला अजून काही नको, नवीन नको आहे, आता आपण खूप चांगलं राहू. मोना म्हणते की हो तुम्ही काळजी करू नका, त्या बाईला चांगलाच धडा मी शिकवला आहे, काल मी वंसांशी बोलले तेव्हा त्यांनी मला त्यांच्याबद्दल सगळं सांगितलं. हे ऐकून दिप्या म्हणतो की काय सांगितलं? तेव्हा मोनाने जे काही आप्पीनं सांगितलं होतं ते दिप्याला सांगतं आणि दिप्याचे डोळे मोठे होतात. तो मनीचा हा खरा चेहरा बघून चांगलाच धक्का बसतो आणि तो म्हणतो की मोना या बाईपासून लांब राहा आणि या बाईला आता कशी जिरवायची हे मला चांगलंच माहिती आहे. मोना म्हणते की हो तुम्ही काळजीच करू नका, यांची मी आज चांगली जिरवली आहे, बसलेत ना पोट धरून. तेव्हा दिप्या म्हणतो मोना हे सगळं तू केलं आहेस का? मोना म्हणते की हो, त्यांनी माझ्या घरात फूट पाडण्याचे प्रयत्न केली, तुम्हाला असं वाटतंय का मी त्या बाईला सोडून देईन? तेव्हा दिप्या आणि मोना हसत बसतात. इकडे अर्जुन आपल्या ऑफिसमध्ये जातो तेव्हा आर्या तिथेच विचार करत बसलेली असते की अर्जुनला आपल्याकडे कसं आणायचं. तिच्या डोक्यातून अर्जुनचा विचार जात नसतो. आप्पीला आर्याकडे काम असतं म्हणून तो तिला बोलवून घेतो. बोलवून घेतल्यानंतर ते त्यांचं काम करतात. काम झाल्यानंतर आर्या बोलते की अर्जुन तुला खरंच माझ्याबद्दल अजून काही वाटत नाही का रे? तेव्हा अर्जुन म्हणतो नाही आर्या, आता झालं गेलं विसरून जा, तू सुद्धा तुझ्या आयुष्याला नव्याने सुरुवात कर. तेव्हा आर्या म्हणते की अर्जुन तू असं कसं बोलतो, मला खूप त्रास व्हायला लागला जेव्हापासून तू माझ्याशी बोलत नाही आहेस. तेव्हा अर्जुन म्हणतो की आर्या थोडा वेळ जाऊ दे, सगळं ठीक होईल असं म्हणून तो तिथून निघून जातो. आणि आर्या मनातच म्हणते की अर्जुन काही झालं तरी तुला माझ्याकडेच यावं लागेल, यावेळेस मी तुला अशी तशी सोडणार नाही आणि मी तुझ्या बोलण्यावर विश्वाससुद्धा ठेवणार नाही असं म्हणून ती तिकडे निघून जाते. इकडे ती रुपालीला फोन करते आणि विचारते की काय रुपाली ताई, तुम्ही कुठपर्यंत काम केलं, करणार आहात की नाही काम? तेव्हा रुपाली म्हणते की मोना तू काय सॉरी आर्या तू काळजी करू नकोस, मी लवकरच मोनाशी बोलून घेईन, आणि स्वप्नील आपल्या बाजूने आलेत, त्यामुळे अर्धी लढाई तर आपण जिंकलोय आणि अर्धी लढाईला मी त्यांच्या घरात सोडलं आहे चांगला सुरंग, ते कळेल थोड्या दिवसांनी. असं म्हटल्यानंतर आर्या विचारते की काय केले रुपालीताई, मी तुम्हाला आधीच सांगते, तुम्ही काही कराल त्यात फक्त मला ओढू नका. अजून मला अर्जुनच्या नजरेतून खाली पडायचं नाही. आधी जे काही तुम्ही केलं त्याचे परिणाम मी आजही भोगते. यामुळे माझं आयुष्य पूर्ण वाट लागली हो. तुम्ही प्लीज काही करा, फक्त मला त्यात इन्व्हॉल्व करून घेऊ नका. रुपाली म्हणते की आर्या तू काळजी करू नको, माझ्यावर थोडा विश्वास ठेव, मी तुला कसल्याही प्रकारचा त्रास होईल अशी अजिबात वागणार नाही आणि जे काही होईल ते मी आणि माझं मी बघून घेईल, याचा दोष तुझ्यावर कधीच येणार नाही. आर्या म्हणते की ठीक आहे, पण तुम्ही विचारलं का मोनाला? रुपाली म्हणते की विचारेन मी, तू त्याची काळजी करू नको, थोडासा धीर धर, एकदा का बाजी आपल्या हातात आली ना मग बरोबर सगळं आपल्यासारखं होतं. हे ऐकल्यानंतर आर्या म्हणते की बरं ठीक आहे, पण हे सगळं लवकरात लवकर करा, नाहीतर आपण करायला उशीर होईल आणि अर्जुन माझ्या हातातून कायमचं सुटेल. रुपाली म्हणते की तू काळजी करू नकोस. रुपालीने स्वप्नीलला तिच्या बाजूने केलेलं असतं, त्यामुळे ती खूप खुश असते. इकडे मनी बाहेर जाण्याचा चान्स शोधत असते वकिलाला भेटण्यासाठी, पण तिला कोणीच घरातून बाहेर जाऊन देत नाही. तिला चांगलंच मोनाने कामाला लावलेलं असतं. ती चांगलीच वैतागलेली असते. तिला कळत नसतं की हे अचानक असे सगळे का वागत आहेत, पण तिला लवकरच कळून चुकणार आहे की हे सगळं आपला डाव उघड पडलेला आहे, यांनी आपल्याला ओळखलं आहे. मोना चांगलीच तिच्या मागे हात धुवून पडलेली असते आणि अमोलवर खूप बारकाईने लक्ष ठेवते की या बाईमुळे या अमोलला काही त्रास झाला नाही पाहिजे. अमोलसुद्धा खूप खुश असतो की त्याचे आईवडील एकत्र आले. तो शाळेत जायला लवकरच शाळेत जायला लागणार आहे आणि शाळेतसुद्धा सगळ्यांना सांगणार आहे की माझे माबाबा कायमचे एकत्र आले. हे ऐकून त्याचे मित्र लोक पण खुश होणार आहेत. इथेच आप्पी आमची कलेक्टरचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.